नगर लोकसभा मतदारसंघात दोन हजार चौदाची निवडणूक लढवणाऱ्या अभिनेत्री दिपाली सय्यद यांनी आताच्या निवडणुकीत भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. साकळाई पाणी योजनेसह दक्षिणेतील अनेक प्रश्न विखे सोडवतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
मी शिवसंग्रामची महिला अध्यक्ष आहे. सगळ्यांना माहीत असेल तर मी सांगू इच्छिते की मी शिवसंग्रामची महिला अध्यक्ष आहे आणि त्यामुळे एकतर मी आमचा पक्ष जो आहे तो बी जे पीचा युती पक्ष आहे, त्यामुळे माझा पूर्णपणे पाठिंबा मी युतीबरोबर जाते. जेव्हा सुजयदादांशी बोलले तेव्हा मला असं कळलं की मला मी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना मी पूर्णपणे साकळाई पाणी योजनामार्फत ज्या ज्या रीतीने आम्ही आलो होतो पाण्यासाठी आणि ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस सरांनी मला वेळ दिली अठ्ठावीस तारखेला आणि त्यांनी मला सांगितलेलं की आठ दिवसात मी सर्वे आणून देतो आणि त्यांनी आठ दिवसात तो सर्वेचा पेपरही आणून दिला. त्यामुळे माझी खात्री अशी आहे की ती साकळाई पाणी योजनेसाठी हेच सरकार आपल्याला इथे पाणी आणून देऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की सुजयदादा आपल्या बी जे पीमध्ये आलेले आहेत आणि मी जेव्हा त्यांच्याशी चर्चा केली त्यांनी मला सांगितलं की आपण एकत्र मिळून, म्हणजे म्हणतात ना एक आणि एक दोन नाही होत, इलेव्हन होतात, अकरा होतात. सो आता आम्ही दोघं एकत्र येऊन ही साकळाई पाणी योजनासाठी पूर्णत्वाला नेणार आहोत. येत्या लवकरच वाळकीमध्ये सी एम साहेबांची सभा आहे आणि त्यात हा प्रश्न मांडण्यात येणार आहे. तेव्हा माझी खा खात्री आहे, कारण मी ह्यासाठी ह्या ह्या प्रश्नाला घेऊन मी इथे आले होते आणि मी तेव्हाही म्हटलं होतं की मी लोकसभेचं इलेक्शन सर मी काहीही त्या तो मोटिव्ह घेऊन नव्हते आले की मला इलेक्शन लढायचं आहे किंवा इलेक्शनसाठी मला उभं राहायचं आहे म्हणून हा प्रश्न मी घेऊन उभे आहे. तर मला हा प्रश्नाला पूर्णत्वाला न्यायचा आहे. विटे साहेबांनी युती केली, म्हणजे हा जो युतीची आघाडी आहे त्यात प्रत्येकजण युती करतात आणि एकत्र येतात, त्यामुळे मी हा बी जे पीपर्यंतचा युतीमध्ये आलेली आहे. पण डेफिनेटली हा प्रवास माझा खूप छान आहे, खूप मस्त आहे, खूप शिकले आहे आणि लोकांपर्यंत पोहोचण्याची मला संधी मिळाली, सगळ्यात महत्त्वाची.